हो, नाव घ्या ना.
शंकराच्या पिंडीवर बेल वाहते वाकून, निवृत्ती रावांचं नाव घेते, तुमचा सर्वांचा मान.
रती तुळस मंजिरी वाहीन भरती, अरे माझ्या गोपाल कृष्णा.
दोन ज्योती दोन मोती, संतोषराव माझे पती, मी त्यांची सौभाग्यवती.
आता पूजेची तयारी करायची. ताई आलेले आहे दोघी ताई आणि एसके. तर आता सत्यनारायणच्या पूजेचा ब्राह्मण पण आलेले. माझं पहिलं येईल बरं सांगितलं. इथे रेडी झालेलं आहे पूर्ण. एकच कपड्यावर ना.
बंद काय केला? बंद राजा.
हो, नाव घ्या ना.
तू कुठे चालली आहे?
साडी.
तर आता पूजेची तयारी करायची. ताई आलेले आहे दोघी ताई आणि एसके. तर आता सत्यनारायणच्या पूजेचा ब्राह्मण पण आलेले, पण आमचं सामान नाही आलं अजूनपर्यंत. आणि ते मामाची पोरगी छोटीवाली एकदम. आणि चहा ठेवलाय. हे पूर्ण सामान आणलेलं आहे. तिथे आत्या आणि आजी हा नाही गेला त्याच्या नाही गेला. तर आत्या आजी सर्व बसले. आता सत्यनारायणची पूजा स्टार्ट होणार आहे. सकाळी लवकर उठलेलो आहे, तर नाश्ता करूया. आणि इकडे कोणी माहिती नाही. चालेल, माझं पहिलं येईल बरं सांगितलं. इथे रेडी झालेलं आहे पूर्ण. एकच कपड्यावर ना. आमची पूजा दिदी बघा लाजता नाही बोलतात एकच कपड्यावर. तिकडे चालला मजा येते. एकच कपड्यावर ब्लॉग घेतले तर पळायला लागले सर्व त्याला. जर ब्लॉग गेला तिकडे जाऊन झालं ते जाऊन गेला ब्लॉग गेला एकदा बघला मजा.
तुमचा काय एवढं मला दिसणार हे ठेवते ना तिथे.
चल चल येस के
म्हणून ती गाडी ठेव ना यार. ती माझी साडी
चल पटकन चल एस के चल चल चल.
ती घातलीच नाही. दिवा दिवा
तर ब्राह्मण आले, आता पूजा मांडायला घेतलेली आहे गाईस. तर आता इकडे सर्व स्वयंपाकाची तयारी चालू आहे सर्वांची.
होती ना
काय घेतलं? खीर,
म्हणजे शिजलाय पुरणपोळी.
पुरणपोळी. पूजा चालू झालेला आहे, सर्व आवरून पण झालेलं आहे. आणि फायनली आता पूजा दिदी साडी घातलेली आहे. <laughs> काय ग बाबू?
हा मान दुखत होती लय.
ओम शिवाय नमः स्थापयामि. ओम विष्णवे नमः. ओम वशगतये नमः. ओम सतवते नमः. ओम हिरण्यरूपाय नमः. ओम ब्रह्मससुताय नमः. ओम विष्णुरूपे नमः.
कुठे आले बघितलंच नाही. हा घ्या तो आतमध्ये.
हस्ताय नमः. संहिताय नमः. ब्रह्मणे नमः. विष्णवे नमः. भूतप्रभे नमः. भूतभृते नमः. भावाय नमः. भूतात्मने नमः. भूतभावनाय नमः. भूतात्मने जय मंगलमूर्ती तुला मी करीन आरती. अरे माझ्या गोपाल कृष्णा तुला मी करीन भाव गंगा स्नान घालीन तुला, शुद्ध भाव गंगा स्नान घालीन तुला, गंध केसरी लावीन वरती, गंध केसरी लावीन वरती. अरे माझ्या गोपाल कृष्णा तुला मी करीन आरती. अरे माझ्या गोपाल कृष्णा तुला मी करीन आरती. पिवळा पीतांबर तुझ नेसवीन, पिवळा आरती तुळस मंजिरी वाहीन वरती. अरे माझ्या गोपाल कृष्णा तुला मी करीन.
नाव तर नाही जास्त सोडते असं.
अहो नाव घ्या ना.
तो सांग एस के नाव एस के सांग बोल.
शंकराच्या पिंडीवर बेल वाटे वाकून निवृत्ती रावांचं नाव घेते, तुमचा सर्वांचा मान.
आता यांचं जोरात ऐकायचं आहे का?
हं.
घ्या,
घे ना.
सकाळची पूजा आहे.
घे.
दोन ज्योती दोन मोती, संतोषराव माझे पती, मी त्यांची सौभाग्यवती.
बोला. भाजी नका आणू फक्त बस.
भाजी भाजी.
भाजी भाजी मेथीची वैरी माझ्या प्रीतीची.
हिरण्यगर्भान्मा भूगर्भान्मा हस्तप्रक्षलहं समर्पयामि, मुखप्रक्षलहं समर्पयामि. तेल आहे. हरिद्रां कुंकवानाचं दीपदेवतान्मा हरिद्रां कुंकवानाचं समर्पयामि. देवान्मा हस्तप्रक्षलहं समर्पयामि.
इकडनं का नाही कोणतं आहे?
ब्लॉ इकडे
स्वस्ति न इन्द्रो रुद्ररवाः स्वस्ति न पूषा विश्ववेदाः स्वस्ति न इन्द्रो रुद्ररवाः हरिद्रां कुङ्कुमं समर्पयामि.
ते काय लाईव्ह आहे तिकडे बघ ना,
हस्तोरिगन्धं अक्षतकौस्तुभं नासाय हरिद्रां कुङ्कुमं सौभाग्यद्रव्यं स्वामी हरिद्रां कुङ्कुमं च सौभाग्यद्रव्यं स्वामी विष्णुदेवताय महा विष्णुदेवताय मा तुलसीपत्रं स्वामी विष्णुदेवताय मा तुलसीपत्रं स्वामी.
लाईव्ह चालू आहे. वंचिने दिसत.
नमस्कार करायचा. सर्व मांगल्य मांगल्य शिवे सर्वार्थ साधके शरण्य त्र्यंबके गौरी नारायण नमस्ते. सत्यनारायण देवतांना गणपती देवतांना हस्तप्रक्षालनं समर्पयामि.
हा
फोन आले. रिंगटोन बंद काय केला? बंद कर राजू.
या अशी बाबा अशी करते काय तरी काय ते दे ना आता दादा तिथे त्याच्या टाइम आपण घेतील
व्हिडिओ काढतोय. बंद केली ना.
हा, मायनस मध्ये काढली काय?
मायनस.
बाबू तुमच्या थोडेसे आला का बाबू? का आला बाबू? का आला? जय जयकार बाबू, जय जयकार शरू, जय जयकार, जय जयकार, जय जयकार.
खाली बस, खाली बस.
ये.
दादा, मी आज तुम्हाला स्कॅनर पाठवतो.
ठेवा.
कोणी काय केलं तुला? कोणी तुला हे केलं?
काय लावू काय लग शांत झाला तू, झोप आली तुला? पप्पी दे भाऊ. म्याव कशी करते आपली म्याव?
पप्पी दे मला, मला दे पप्पी, मला दे ना पप्पी.
पप्पी दे, पप्पी दे. झोप झाली तुझी तरी पण का बाबा आहे. पप्पी दे. काय आलं
बसा ना बाबा.
बाबू आला. काय लावलंय तर चमकतोय. तर बाबूला हेच बघायचं बसतं. लाईट बंद कर, चालू कर. इथे हत्ती राजा टिकली आहे, चंदा मामा, रॉकेट, काय काय लावलंय काय माहिती.
तितली तितली हा.
काय काय लावलंय इसके?
आणि हाती हाती कुठे दाखव.
हा इथे हत्ती राजा बरोबर दाखवतो.
आणि चंदा मामा,
चंदा मामा. अजून
बाय बाय चंदा मामा, I am go to sleeping.
चल झोपा आता, चला एक वाजलाय, झोपा चला आता.
दोन वाजलेत.
दोन कधी वाजले? दोन एक वाजता झोपणार होतो मी तर.
तुम्ही एक वाजता झोपणार होते. एक पस्तीस, सॉरी.
चला,
काकाला
टी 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 टी
good night Sonya, good night.
दाखवले का? काकाला दाखवले तुझे stars? Good night कर काकीला. Good night,
मच्छर मारत बसलोय रात्रीची फॅन बिन एसी बंद करून.
bye bye, sweet dream बोल. सारखं तिथेच लक्ष द्यायचं रात्रभर झोपेत पण त्याला तेच आठवत असतं. उठून पण ते चेक करतो तो.
हो ना, आता उठून गेला.
उगाच लावले असं झालंय.
<laughs>
पहिले झोपायला.